नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत एकूण 60 संवर्गासाठी पदभरती संदर्भाची परीक्षा झालेली आहे. रिझल्टसुद्धा डिक्लेअर झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा देण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याच्या जॉईनिंग राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहेत तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे, वेटिंग लिस्टवाल्यांना किती चान्स असणार आहे आणि वेटिंग लिस्ट किती वर्षासाठी या ठिकाणी व्हॅलिड असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणी येत येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत 2 एप्रिल 2024 रोजीचे एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक किंवा लेटर त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. तर विषय आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत गट क गट ड संवर्गातील उमेदवाराचे प्रतीक्षा सूचीबाबत. म्हणजे जे विद्यार्थी वेटिंगला आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी सूचना दिल्या आहेत. नेमकं सूचना काय आहे त्याची सविस्तर या ठिकाणी आपण चर्चा करूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत गट क आणि गट ड संवर्गातील 60 संवर्गासाठी परीक्षा घेण्यात आल्या होत्या. रिझल्टसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. काही विभागाचे म्हणजे काही पोस्टचे समुपदेशन म्हणजेच या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा देण्यात आलेली आहे. आता जे विद्यार्थी जॉईनिंग केले नाही तर त्या संदर्भाची प्रोसेस का असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना अद्यापर्यंत जॉईनिंग मिळाले तर त्यांची प्रोसेस का असेल, त्या संदर्भाच्या काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी कार्यपद्धती त्यांनी निश्चित केलेली आहे. तर कार्यपद्धती तुम्ही समजून घेतल्यानंतर तुमची वेटिंग लिस्ट केव्हा लागू शकते आणि वेटिंग लिस्ट किती दिवसापर्यंत या ठिकाणी व्हॅलिड असणार आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिला मुद्दा आहे, परीक्षेतून गुणवत्तेनुसार निवड झालेले काही उमेदवार पहिल्या समुपदेशन फेरीमध्ये गैरहजर असल्यास त्यांची दुसरी संधी देण्यात यावी. म्हणजेच परीक्षेमध्ये जी गुणवत्ता यादी आहे, जे विद्यार्थी सिलेक्ट झाले तर त्याच विद्यार्थ्यांनी जर पहिल्या फेरीमध्ये जर त्यांना जर त्या ठिकाणी जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जर अनुपस्थित असतील किंवा जॉईनिंगसाठी जर अनुपस्थित असतील तर त्यांना दुसरी संधी देण्यात यावी आणि दुसरी संधीतही उमेदवार जर गैरहजर राहिला असेल तर त्यांना तिसरी शेवटची संधी देण्यात यावी. म्हणजे जे विद्यार्थी आता सिलेक्ट झाले तर त्या विद्यार्थ्यांना पहिली संधी दिली जाईल, त्यानंतर दुसरी संधी दिली जाईल, त्यानंतर तिसरी शेवटची संधी दिली जाईल की तुम्ही ज्या पदासाठी प्रतीक्षा यादीमध्ये किंवा सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव आहे तर तीन या ठिकाणी सूचनेमध्ये तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. जर तिन्ही विद्यार्थ्यांनी म्हणजे तिन्ही समुपदेशन या ठिकाणी फेऱ्यामधून जर तो विद्यार्थी जर जॉईन नाही झाला तर त्याला त्या ठिकाणी त्यांच्या दिलेल्या पत्त्यावर डाक म्हणजे पोस्टाने त्या ठिकाणी त्यांना जे काही निवड रद्द करण्यात येत आहेत या संदर्भाचं विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांच्या पत्त्यावर पाठवण्यात येईल आणि त्या प्रकारे त्या विद्यार्थ्याची जी काही निवड असेल तर ती निवड रद्द केली जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, समुपदेशनाकरता तीनही संबंधित बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवाराचे अभिलेखसुद्धा तयार करण्यात यावे. ज्या विद्यार्थ्याची निवड यादी झालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी तिन्ही समुपदेशन फेरीमध्ये जर जॉईनिंग केलं नसेल तर त्याचा अभिलेख तयार करण्यात यावा आणि त्याचनुसार जे विद्यार्थी ज्या कास्टमधून आहे तर त्या कास्टमधूनच या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार त्यांनी वेटिंगवाल्यांचा या ठिकाणी नंबर लागणार आहे. म्हणजे वेटिंगवाल्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार आहे. अशा प्रकारची या ठिकाणी प्रोसेस असणार आहे. म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो, मुख्य प्रशासकीय अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली तक्रार निवारण कक्षसुद्धा स्थापन करण्यात आलेला आहे. जे विद्यार्थी जॉईन करणार नाही त्या संदर्भाचे काही प्रश्न असतील तर ते तक्रार निवारण कक्षामध्ये येतील आणि तिन्ही संबंधित समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे, अन्य विभागात किंवा आधीच नोकरीस असलेले, नियुक्तीस नकार दिलेले व इतर कारणामुळे नियुक्त्या देण्यात न आलेल्या अथवा रुजू न झालेल्या उमेदवाराच्या जागेवर त्याच जात प्रवर्गातील आडवे आरक्षण, म्हणजेच तुम्ही ज्या कास्टमधून या ठिकाणी फॉर्म फिलअप केलेला आहे, समांतर आरक्षणामधून तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर त्यानुसार या ठिकाणी त्या गुणवत्ता यादी व समांतर सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार गुणाक्रमानुसार तुमचं त्या ठिकाणी वरच्या स्थानावर असलेल्या उमेदवाराचे संबंधित नियुक्ती प्राधिकारी यथास्थिती उपसंचालक परिमंडळ या किंवा कार्यक्रम प्रमुख यांच्या स्तरावर समिती गठन करून समितीकडून संवर्गनिहाय व प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूची तयार करण्यात यावी. जे विद्यार्थी या ठिकाणी जॉईन केले नाही तर त्या संदर्भाचे जे विद्यार्थी त्याच्या खालचा विद्यार्थी असेल वेटिंग लिस्टवाल्याचा त्याची वेटिंग लिस्ट तयार करण्यात यावी, अशा प्रकारची सूचना आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रतीक्षा सूची तयार करताना काही अडचणी शंका उपस्थित झाल्यास अशी जर प्रकरणे असतील तर त्या संदर्भाची संबंधित डिपार्टमेंटला भेट द्यावी किंवा संबंधित डिपार्टमेंट त्यावर कारवाई करावी, म्हणजे पुणे विभागांना त्या ठिकाणी कारवाई करण्यासंदर्भाचा या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना दिली. त्यानंतर प्रतीक्षा सूची पडताळणी अंती विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रतीक्षा सूची प्रसिद्ध केल्यापासून 1 वर्षाच्या कालावधीकरता ती वैध असेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की तुमची वेटिंग लिस्ट ही किती वर्षासाठी व्हॅलिड असेल, तर 1 वर्षापर्यंत जर एखादी जर जागा रिक्त झाली तुमच्या कास्ट कॅटेगरीची तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या जॉबला तुम्हाला या ठिकाणी कॉल लेटर येऊ शकते आणि तशा प्रकारचे तुमचं कागदपत्र त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा केली जाते. म्हणजेच 1 वर्ष व्हॅलिडिटी तुमच्या या ठिकाणी वेटिंग लिस्टसाठी असणार आहे. त्यानंतर तिन्ही संधीत समुपदेशन फेरीमध्ये शैक्षणिक अर्हता पूर्ण न करणारे आणि या ठिकाणी आधीच एखाद्या जर नोकरीवर जर जॉईन असतील किंवा नियुक्ती जर नकार दिला असेल किंवा रुजू न होण्यासंदर्भाचे काही त्याची जर अडचण असेल तशा प्रकारचे त्यांना लेखी आदेशित आणि लेखी आदेशित करून संबंधित उमेदवारास डाकद्वारे म्हणजे पोस्टाद्वारे त्या संदर्भाचे पत्र पाठवण्यात यावे आणि पत्र पाठवण्यात आल्यापासून एक महिन्याच्या आत प्रवर्गनिहाय प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास समुपदेशनाकरता बोलवण्यात यावे. मोस्ट IMP point आहे मित्रांनो, या ठिकाणी पहा, ज्या विद्यार्थ्यांना वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्ट केलं जाणार आहे तर अशा प्रकारे या ठिकाणी सिलेक्ट केलं जाणार आहे. जर एखादा विद्यार्थी सिलेक्ट लिस्टमधला जर विद्यार्थी जर तिसऱ्या फेरीमध्ये जर त्या ठिकाणी जॉईन झाला नाही तर त्याला पोस्टाने एक लेटर पाठवलं जाईल की तुमची निवड या ठिकाणी रद्द करण्यात आली आणि ती निवड यादी रद्द केल्याच्या एका महिन्याच्या आत वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जॉईनिंग दिली जाणार आहे. अशा प्रकारचे वेटिंग लिस्टसाठी एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी एक अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेवटची एक सूचना आहे मित्रांनो की संबंधित नियुक्ती प्राधिकरण यांच्याकडून प्रसिद्ध केलेल्या प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचे कागदपत्रे पडताळणी करून पात्र उमेदवारांना समुपदेशनासाठी नियुक्ती देण्याची कारवाई संबंधित नियुक्ती प्राधिकरण यांनी करावी. तुमची जी वेटिंग लिस्ट असेल ती एका वर्षासाठी असेल आणि जे विद्यार्थी सिलेक्ट झाले तर त्यांनी जर जॉईन नाही केलं तर त्यांना पहिली, दुसरी, तिसरी समुपदेशन फेरीसाठी त्या ठिकाणी बोलवलं जाईल. जरी उपस्थित नाही गेले तर त्यांना एका महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या पोस्टाद्वारे त्या ठिकाणी त्यांना त्यांची निवड रद्द करण्यात आली अशा प्रकारचे लेटर पाठवून तुमच्या वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना समुपदेशन फेरीसाठी बोलवलं जाईल. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत जर तुम्ही आरोग्यसेवक या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर जर तुम्हाला जर टेस्ट सिरीज हवे असतील, नोट्स हवे असतील तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.